बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथाकार द. स. काकडे लिखित कथा सोयरीक. पानमळ्यातील बागायत वावरातील आपल्या मांडवाच्या ताटीला पाठ देऊन पाटीलबुवा दिवस उगवल्यापासून तो न्याहारीचा वकूत होईपर्यंत आपल्या विधवा पोरीच्या भावी जीवनाबद्दल विचार करीत बसला होता. तरी त्याला योग्य असा विचार सुचत नव्हता. त्यामुळं तो पार भंडावून गेला होता. 5 सालाआधी मंजुळीचा संसार उधळला होता. मराठा समाजात विधवा झाल्या तरण्या ताट्या पोरी बहुत करून बाप्पा घरी परत येतात आणि रांगेला लागतात. जादा कशाला, मंजुळाची थोरली बहीण ही सुद्धा दुसऱ्या घराचा उंबरा चढून गेली होती. पण अंगापिंडानं दणकट असली तरणी ताटी विधवा मंजुळा, तिनं दुसऱ्या घराचा उंबरा बिंबरा काहीच ओलांडला नाही. तर तिनं आपल्या दिराजवळ अखेरपर्यंत राहण्याचा निश्चय केला होता. आपल्या दिराकडं रघुजवळ तिनं तिचा नवरा वारल्यापासून 2 साल देखील मोठ्या जिद्दीनं काढली होती. ज्या तरण्या ताठ्या वयात मंजुळीच्या वयाच्या पोरी संसारात झुंद होऊन जात होत्या, त्या वयात मंजुळी विधवापणाच्या निखाऱ्यात भाजून निघत होती, पोळून निघत होती. आपल्या मंजुळीनं परत रांगेला लागावं असं पाटील बाबांना वाटत होतं. पण आपण आपला संसार परत थाटावा असं मंजुळीला वाटत नव्हतं. तिनं आपल्या बापाला सांगून टाकलं, आप्पा, आता माझ्या संसार इसकटलाय, त्यांची नको उला घालता. मला आता माझ्या दिराकडे राहून त्याचा संसार फुलवायचा आहे, तिच्याच आधारानं मला जगायचंय. पण पाटील बाबाला आपल्या विधवा पोरीचं बोल चांगलं लागत नव्हतं. तिचं तरुण वय असंच मायरानागत न पिकता फुकट जावं हे त्याला सहन होत नव्हतं. विधवा पोर म्हणजे चालतं बोलतं पाप ही त्याची विचारसरणी. म्हणून त्यानं त्याची थोरली विधवा पोर तुळशी पुन्हा मार्गाला लावली. विधवा मंजुळेला तशीच पुन्हा मार्गाला लावावी तर तिची ही तरा. पण पाटील बाबाला आपल्या पोरीची खात्री होती. नावाला काळीमा न लावता अखेरपर्यंत राहील, दिराजवळ प्रामाणिकपणे राहील. पण मी माझ्या मंजुळा वहिनीला सांभाळीन असं शपथेवर सांगणाऱ्या मंजुळीच्या दिराची, रघुनाथाच्या शब्दाची त्याला खात्री नव्हती. म्हणूनच तो अस्वस्थ होता. जर पोरीचा धीर बायको केल्यावर गोहऱ्या सरड्यासारखा पुढं रंग पालटून बसला तर म्हणजे आली का बिलामत? पोरीच्या त्यागाची किंमत काय होणार हे आज उघडच दिसतंय. बेवारशी कुत्र्यागत उबळून उबळून मरण्याचं जिनं तिच्या पांढऱ्या कपाळी येणार, दुसरं काय?
ह्याच विषयी पाटील बाबा सकाळपासून तो आता न्याहारीपर्यंत मांडवाच्या ताटीला पाठ देऊन विचार करीत बसला होता. पण तोडगा नव्हता. पोरीचं आता कसं करायचं हेच आपल्याशीच पुटपुटत तो सगळ्या शिवाराकडे पाहत बसला होता. पण शेवटी त्रासून तो उठला. बांधावर असल्या एका बाबळीच्या झुडपाचं त्यानं 2-3 काटं तोडलं आणि परत तो मांडवाच्या ताटीला पाठ देऊन काट्यानं आपलं दात उगाचच टोकरू लागला. आप्पा ओ! आपल्या धाकट्या पोरीनं सुगंधानं मारलेली हाळी असावी ती, त्यानं अंदाज केला. पण आपलं बूड जागचं न कंडविता तो तसाच ओ न देता बसून राहिला. आप्पा ओ! परत सुगंधाची हाळी आली तरी पाटील बाबा जागचा ढळला नाही. त्यानं पाठ दिलेल्या ताटीच्या भोळकांड्यातून पडाळीच्या बाजूला पाहिलं. विहिरीच्या वडवजवळ उभी असलेली सुगंधा त्याला हाळी मारताना दिसत होती. आपला आप्पा आपल्याला ओ देत नाही म्हणून सुगंधानं वडवेवरच्या बुटल्यावरनंच हात काढला आणि ती थारोळ्यातून विहिरीच्या धाववर आली. आपला म्हातारा सकाळपासून मांडवा मागं बसला हे तिच्या ध्यानात होतं, म्हणून ती पाय उचलीत आपल्या बापाकडं आली. आप्पा! काय सुगंधा, म्या किती तुला हाका मारल्या? मग मग काय, न्याहारीला चल. म्हणजे यायला पाहिजे तर. म्हशासारखा जागीच बसून पाटील बाबा म्हणाला, आप्पा चल, आई घरी वाट बघत असेल. बसली असेल. तुला भूक नाही लागली? लागली असेल. आपल्या बापाचं हे कोड्यातलं बोलणं सुगंधाला मजेदारपण लागलं. पण जेव्हा आपला बाप टक लावून पाहतोय हे तिच्या ध्यानात आलं तेव्हा मात्र ती जराशी कावरी बावरी झालीच. आपल्या डोक्यावरून बुचड्यापर्यंत मागणं सरकलेला पदर तिनं नकळत सावरून घेतला. तसा पाटील बाबा कोणत्या तरी विचारानं चमकला. त्यानं लगेच म्हटलं, तू चल पोरी पुढे. न्याहारी करता करता पाटील बाबा सुगंधाच्या आईला म्हणाला, सुगंधाच्या आई, काय व? अखेर मंजुळीबाबत एक युगत सापडतीया. कंची? आपली सुगंधाच मंजुळीच्या दिराला देऊन टाकू, म्हणजे मंजुळीचा बी सांभाळ अखेरपर्यंत तिचा धीर चांगला करील, नीट सांभाळील बी. दोन्ही बहिणींचा पहिल्यापासूनच एकमेकीवर जीव आहे. मग सांग बघू तुझं मत.
पाटील बाबाच्या थाळ्यातील आठार मठार झाल्या बाजरीच्या भाकरीच्या काल्यात तपेलीतला चिंचेचा हुंबाडा पळीनं उतीत म्हातारी म्हणाली, मी बी लय दिसापासून हेच बोलाय बघत होती, पर जीभच मेली काय केल्या रेटत नव्हती माझी. तर आता म्हणता तेच करा वय, म्हणजे पुरीचे दिवस बी बऱ्यानं जातील. बरं तर उद्या निघतोच मी आणि सोयरीक जमवूनच टाकतो. शिवाय रघुनाथचा आणि सुगंधाचा जोडा बी फक्काडपण जमतोय. कसं? कवाडा आड लपून ऐकणारी सुगंधा त्यामुळे चांगलीच मोहरली. आपल्या हातातील बांगड्या मागे सारीत असताना तिनं सहज उजव्या हातावर गोंधनाकडे पाहिलं. गेल्या सालच्या तो आळेगावच्या ज्ञानोबाच्या जत्रेतला प्रसंग ठसठशीत तिच्या डोळ्यापुढे उभा राहिला. आळ्यातील ज्ञानोबाच्या जत्रेत त्यावेळी ती तिची बहीण मंजुळा आणि तिचा मेहुणा रघुनाथ असं तिघच गेलं होतं. त्यावेळी देवाचं दर्शन करून आल्यावर देवळाच्या डाव्या बाजूला बसल्या वैदिनीकडे ती गेली आणि म्हणाली, माझं नाव गोंदवायचंय बाय. पहिलं तुझ्या हातावर कुणाकडून तरी शाईनं नाव काढून घेतलं पाहिजे, म्हणजे मग मी पी मपल्या गोंधनाच्या सुईनं ती गिरवील. वैदिनीनं म्हटलं. त्यावेळी रघुनाथनंच तिच्या हातावर सुगंधा असं नाव काढलं. ते वैदिनीनं गोंदलं होतं. त्यावेळीचा त्याचा तो हाताचा स्पर्श, त्या स्पर्शाच्या तरंगात ती अजूनही होती. त्यानंतरचा तिला दुसराही प्रसंग आठवला. हॉटेलच्या पालाजवळच्या उजव्या बाजूच्या वावरात पाळणं फिरत होतं. पाळण्यात रघुनाथ, आपण आणि मंजुळाबाई त्यात बसलो होतो. त्यावेळी पाळण्यात आलेली भोंड रघुनाथनं आपणा सावरलं तर ती रोमांचित झाली. लग्न झाल्यानंतर आपण रघुनाथचा संसार टिचित करू, आपल्या विधवा बहिणीला सांभाळून घेऊ या विचारात ती गुरफटली. दुसऱ्या दिवशी पाटील बाबा मंजुळीकडे आला. सण बिन नसताना बाप असा अबगा आलेला बघून मंजुळीला जरासं नवलच वाटलं. तिच्या धीरानं रघुनाथ नाही म्हटलं, मामा काय काम काढलं का आपलं येरीच आला? नाही, कामापायी तर इथून आलो या, येरी कसा येईन? आपला बाप फार दिवसाने आपल्या गावाला आला म्हणून मंजुळीनं पुरणपोळ्यांचा थाट रचला. पोळ्या करताना आपला आप्पा कशाला आला हे तिच्या डोक्यात घोळत होतं. साव सांज झाल्यावर पाटील बाबा आणि रघुनाथ सारं शिवार पालतं घालून पडाळीकडे परतलं. त्यांना हातपाय धुण्यासाठी म्हणून पाण्याचं घंगाळ आंघोळीच्या दगडी चौरंगावर तयारच ठेवलं होतं. घर बीर झाडून बिडून झाल्यावर मंजुळीनं सांजचा पहार झाला म्हणून झाडलेला कचरा कवाडा मागं लोटला नाही. तो तिनं शिरीनं बाजूला करून ठेवलेला.
घोंगडीवर पाटील बाबा आणि रघुनाथ बसल्यावर मंजुळीनं त्यांना भांडं वाढलं. गुळवण्यात पुरणपोळी कालवीत असताना पाटील बाबाला मंजुळीनं म्हणलं, आप्पा सपाटून जेवा बरं. पाटील बाबाचं लक्ष काही नव्हतं. तो लग्नाविषयीच आपल्या डोक्यात घोळवीत होता. रघुनाथ आणि तो वावरात एवढा फिरला, पण त्याच्याजवळ मात्र त्याविषयी काही विचार काढला नाही. कारण तो असं ठरवूनच आला होता की बोलायचं ते आपल्या लेकीसमोर. शिवाय म्हातारीची बी तशीच सांगी होती. अंथरुणावर पडताना पाटील बाबांना आपलं मुंडासं, कब्जा, पेहरण सगळं काही भिंतीवर खुंटाला अडकिवलं. दोन्ही दीर भावजई जवळ येऊन बसल्यावर त्यानं गाभ्याला हात घातला. बरं दीर भावजाई, मी इथोर लय मोठ्या महत्वाच्या कामापायी आलोया, जरा परसून घ्या. त्या बोलण्यानं मंजुळीच्या डोक्यात चांगलाच प्रकाश पडला. आपला बाप ह्या कामासाठी केव्हा ना केव्हा तरी येणारच होता, हे तिनं आधीपासूनच ताडलं होतं. काय उमगायचं ते ती उमगली, पण ह्याविषयी रघुनाथला काहीच ठिकाणा नव्हता. मामा, काय एवढं महत्वाचं काम काढलंय? रघुनाथ म्हणाला. वैशाख आलाय ना म्हणजे? तो न समजून बोलला. रघुनाथकडे पाटील बाबा पाहतच राहिला. त्यावर मंजुळा मात्र चांगलीच काळवंडली. आपलं ठरवलेलं उत्तर तिनं आपल्या आप्पाला देण्यासाठी तयार ठेवलं. मंजुळा, काय आप्पा लई मूग गिळून बसलीस? म्हणजे बोलत नाही ते? येरी तर तोंडाला खरंच ई पत्तीर बोलतीस, आज गप्पच बसलीस म्हणून म्हणतो. आपल्या दिराकडे एकवार पाहत ती आप्पाला म्हणाली, दाजीबांना पुसा, नवरदेव तर ते. त्यावर आपल्या वहिनीकडून पाटील बाबाकडे पाहत रघुनाथ म्हणाला, मामा, माही वहिनी म्हणजे माझ्या घरची लक्ष्मी. तिनं सारं आयुष्य मायासाठी जाळायचं ठरवलं, तिच्या बिगार मी काय बोलू? म्हणजे तुमची भावजय ज्या पोरीशी लगीन करील तिच्याशीच लगीन करणार असंच का नाही? वय म्हणजे एकूण सारं गाडं आपल्या पोरीच्या हातात आहे हे पाटील बाबांच्या ध्यानात आलं. आता बोल बोल म्हणता आपण ही सोयरीक जमवून टाकू असं पाटील बाबाला वाटलं.
मंजुळा, काय हे बोलताना मंजुळा जरा थडकलीच होती. मंजू, काय विचार? कयाबद्दल? हा हा सांग. तुला जेवढं तुझ्या दिरासाठी मागायचं तेवढं सांग. तुझा बाप सहज पुरील. त्यावर मंजुळा गप्पच बसली. तिच्याकडं पाहत पाटील बाबा म्हणाला, आता कसला विचार? जुनी सोयरीक नवी करायची. वैशाखाला बार उडवून द्यायचाच. ते न ऐकल्यासारखं करून मंजुळी दिव्याची चिमणी मंद होऊ लागली म्हणून दिवठाण्याजवळ गेली. तिनं पदर बाजूला सारून आपल्या बुचड्यातून सुई काढली आणि बत्तीचं वात्यार सुईनं वर काढलं. त्यानंतर तिनं चिमणीत घासलेट वतलं. तसा चिमणीचा उजेड सर्व घरभर पसरला आणि त्या प्रकाशात मंजुळीचं पांढरं फटफटीत कपाळ कसल्या तर निर्धारण उजळून निघालं. आप्पा, काय पोरी, काय पोरी मंजुळा? हं? परगट बोलू? बोल. राग नाही यायचा? आपली मंजुळी असं गुंतत गुंतत काय बोलती हे पाटील बाबाला समजना, पण त्याला सोयरीक जमवायची होती. त्यानं म्हटलं, बोल बोल परगटपण, तुझा जीव खुला करून तुला काय सांगायचं ते सांग. आप्पा, मग मी अखेरच सांगून टाकते की आपली सुगंधा मला आपल्या दाजीबा करता करता येणार नाही. नाही. सुडानं पेटलेला नागराज आपल्या काळजाच्या गाभ्यालाच उलट होऊन कडकडून चावल्याचा पाटील बाबाला भास झाला. तो वरडला, मंजुळे, तुझ्या ऐकी माझं चांगलं मत होतं. पुढं तुझं दिस सुखानं जावं म्हणूनच मी आपली सुगंधा तुझ्या धीराला द्यायला तयार झालो. ती उगाच नाही. अजून टाळकं ठिकाणावर आण. तरी शांतपणे तेच उत्तर मंजुळीनं दिलं. कसला तरी निर्धारानं तिचा पांढरा फटफटीत चेहरा पुन्हा एकदा उजळून निघाला होता. तर मग मंजुळे, तुझं जीवन पुढं दुःखात जाईल हे मी आत्ताच सांगतो. होई ना का तसं? तुला तुला तेच पाहिजे, त्याच तुला ऐकीची. आता मी मेलो आणि तू. आणि खरोखरीच पाटील बाबा रागानंच पडाळीचा उंबरा ओलांडून बाहेरच्या काळ्या भडूक अंधारात दिसेनासा झाला. त्यानंतर पाटील बाबांना त्याच सालच्या वैशाखात आपल्या सुगंधाचं लगीन ठोकून दिलं.
बिचारी सुगंधा लग्नात बोहल्यावर चढताना मुक्की मुक्की होऊन रडत होती. त्यानंतर दुसऱ्याच वैशाखाला मंजुळीनं आपल्या धीराचं रघुनाथाचं लगीन मोठ्या टिचीत पार पाडलं. तिनं बापाला पत्रिका पाठवली, पण तो लग्नाला आला नाही. मंजुळीनं तिच्या धीराचं दुसऱ्या पुरीशी केलेलं लग्न त्याला आवडणारं नव्हतं. रघुनाथचं लग्न झाल्याला 5 वर्ष लुटून गेली. त्या अवधीत त्यानं मंजुळीच्या बापाला दिलेल्या शब्दाप्रमाणे काढली. पण पुढं मात्र तो बायकोच्या सांगण्याप्रमाणे वागू लागला. बदलला तो. जो रघुनाथ लग्नाआधी आपल्या भावजायाला आपल्या घराची लक्ष्मी समजित होता, तिलाच तो आता घरची किरसुनी समजू लागला. त्याच्या स्वभावात धरती आसमाना एवढा फरक पडला. त्याच्यापेक्षा त्याच्या बायकोनं तर भलतीच मजल मारली होती. ती मंजुळीला आपली थुरली जाऊ मानतच नव्हती. आपल्याला घरात आता आपला धीर खाऊ घालू शकत नाही हे मंजुळीच्या लक्षात आलं. पण त्या बिचारनं धीर सोडला नाही. ती खरोखरच लक्ष्मी होती. त्या घरची ती देवता होती, देवता. कुणाची भनभन नको म्हणून ती राम प्रहारातच दळण झाल्यावर शेतावर जायची. खूप खूप खपायची, पण तिच्या कष्टाला मोल नव्हतं. एखाद्या मोलानं काम करणाऱ्या मोलकरणीपेक्षा बी तिची हालत वाढली. तिला वेळेवर जेवण मिळेना असं झालं. जिनं आपल्या जीवासाठी वैधव्य पत्करलं त्या मंजुळीच्या अंगावर रघुनाथ पुढं पुढं मारक्या बैलासारखा धावून जाऊ लागला. बोलू लागला, तिला शिवीगाळ करू लागला. पाटील बाबांनाही कधी मंजुळीकडे ढुंकून पाहिलं नाही. ती मेली तरी तो तिच्याकडे पाहणार नव्हता. पूर्वी तो प्रत्येक सणाला, प्रत्येक जत्रेला मंजुळीला अगत करून गाडीत बसून माहेरी आणायचा. आजारी पडली तर खुद्द आळ्याच्या शिंदे डॉक्टराकडे घेऊन जायचा. पण आता तो तिच्याकडे जाईना. मंजुळीनंही कधी आपल्या माहेराला जाणाऱ्या अगर माहेराहून येणाऱ्या सासूरवाशिनीजवळ कधी दुःखाचा निरोप धाडला नाही. धाडला तो सुखी आहे म्हणूनच. पुढं दसरा आला. सकाळी सीमेवरून रघुनाथ कुऱ्हाड घेऊन परतला होता. त्यावेळी मंजुळी घर शेणानं सारवीत होती. रघुनाथ तिच्या पुढे उभा राहून गुरगुरला, वहिनी, तुला मी आत्तापर्यंत सांभाळलं, आता तुझा माझा संबंध नाही. आता तू तुझ्या बापाकडे जा, जा आणि तिकडेच राहा, माझ्याकडे पुन्हा डोकावू नकस. धीराचं हे बोलणं ऐकून मंजुळी चांगलीच हादरली. ती त्या आघातानं जमिनीवरच पडली. ती परत उठलीच नाही. तिनं खाणं पिणं पार सगळं सोडलं. तिला अन्न पाण्याची भूक नव्हती, तर आपल्या धीराच्या गोड शब्दांची तिला भूक होती. पण त्याचं शब्द तरी विषाचं.
आपली मंजुळा वहिनी आपल्या वाईट बोलानं धरणीला टेकली ह्याची रघुनाथला चांगली जाणीव होती, पण त्यानं तिच्याकडं पाहिलं नाही. तिची साधी पुसतापस सुद्धा केली नाही. त्याच्या बायकोनंही तिच्याकडे देखलं नाही. तिला ती आपल्या संसारात नकोच होती. आपण जर आपली बहीण सुगंध आपल्या दिरासाठी पत्करली असती तर अशी स्थिती आली नसती ह्याची तिला कल्पना यायची. पण त्याचा आता काय उपयोग? पुढं मंजुळी चांगली शिक पडली तरी तिच्या दिरानं रघुनाथनं तिच्याकडं पाहिलं नाही. बिचारी मंजुळी आता दिवसेंदिवस ओवळू लागली. शेजारच्या भेटायला येणाऱ्या माणसांना तिनं कधी आपल्याला दुःख आहे हे कधी सांगितलंच नाही. आतल्या आत जळत राहिली, रडत राहिली. आपली मंजुळा फार आजारी पडली ही बातमी पाटील बाबाला आणि तिच्या आईला समजली. पाटील बाबा म्हणाला, बरं झालं, भली कार्टीची खोड बुडली. तिला तिला असंच पाहिजे होतं. त्या बिगार नाही तिला कळायचं. पण काही केलं तरी ते जन्मदात्याचं रक्त त्याला राहवलं नाही. मंजुळीला आपल्या इकडंच घेऊन यावं असं त्याला वाटलं. लगेच शेलाऱ्या पंजानाची बैलजोडी गाडीला जोडली. गडात पडता पडता पाटील बाबा मंजुळीकडे येऊन पोचला. येताना त्यानं मंजुळीच्या आईलाही बरोबर आणलं होतं. पूर्वीची हत्तीसारखी असलेली मंजुळी आता माती मोल झालेली पाहून पाटील बाबाला आणि म्हातारला भडबडून आलं. खोल गेलेलं डोळं, डोक्यावरील पूर्वीचा केसांचा झाप जाऊन आता डोक्यावर राहिलेले विरळ केस, या स्थितीतील मंजुळी पाहून पाटील बाबाला भडबडून आलं. मंजुळीचा धीर देखील पाटील बाबा समोर तिरायतासारखा उभा राहिला होता. त्याच्याकडे पाहत असताना त्यानं दिलेल्या पूर्वीच्या शब्दांची पाटील बाबाला आठवण झाली. तसा पाटील बाबा म्हणाला, रघुनाथ, हेच काय तुझं सांभाळणं? येल सुकत असत्यात पण बोल सुकत नसत्यात बरं. काय याद आहे काय? आपल्या पिताकडे पाहत मंजुळी क्षीण आवाजात म्हणाली, आप्पा, दाजीबांना नको दुखवूस, त्यांनी माझ्यासाठी लय लय केलंय. मंजुळाच्या पिवळ्या पडलेल्या चेहऱ्यावर हात फिरवीत पाटील बाबा म्हणाला, खरोखर लक्ष्मी आहेस पुरी, पण ह्या सैतानाच्या घराला तू का भुललीस कोण जाण. पुरी, तू आता माहेरी चल चल, तिकडच तुझ्यावर शिंदे डॉक्टरचा उपचार करतो. नाही नाही आप्पा, ज्या घराचा उंबरा चढून आली त्याच घरात माझा शेवट झाला पाहिजे. मला माझ्या स्वतःचं घर असताना मी का म्हणून तुझ्याकडे येऊ?
मग काय ह्या घरात राहणार म्हणतेस? होय होय आप्पा, मंजुळा शांतपणे म्हणाली. आपल्या मंजुळीच्या थोरपणाची पाटील बाबाला खात्री होत होती. मंजुळे, जर सुगंधाला तू तुझ्या दिरासाठी करून घेतली असतीस तर ही परिस्थिती नसती आली ग पोरी. असं म्हणून पाटील बाबांना आपल्या थरथरत्या हातानं मंजुळीच्या विरळ केसावरून हात फिरवीत म्हटलं. मंजुळीला राहवलं नाही. निदान अखेरच्या घटकेला तरी आपल्या आप्पाला आपण सोयरीक का मोडली, सुगंधाला का पत्कारलं नाही हे आपण न सांगावं असं तिला वाटलं. पण मेलो तरी तुझं तोंड पाहणार नाही, तोच आपला बाप एवढ्या मायेनं आपणाकडे आला आहे, त्याचं समाधान करायला हवं असं मंजुळीला वाटलं. आप्पा, ती बोलली बोलली, काळजावर दगड ठेवून बोलली. काय पोरी, हा एक एक गुपित सांगायचंय मला. काय आहे की मी सोयरी का जुळवून घेतली नाही याबद्दल. हा, पाटील बाबांनी आश्चर्यानं म्हटलं. आप्पा, सांग सांग बरं. आप्पा, मी जर सुगंधा माझ्या दिरासाठी रघुनाथ दाजीबासाठी पसंत केली असती तर जग म्हणलं असतं पाटील बाबाची रांडाव पोर मंजुळी आपल्या दिराकडे राहिली, ती तिची बहीण सुगंधा होती म्हणून. असं जगानं म्हणून आहे, म्हणून आप्पा म्या सोयरीक उभी राहू दिली नाही म्हणून. पाटील बाबा आपल्या विधवा कन्येकडे पाहतच राहिला. तो प्रसंग पाहून इतका वेळ परक्यासारखा उभा असला मंजुळीचा दीर रघुनाथ ही पाझरला. त्यानं आपल्या भावजईचे पाय पकडले आणि म्हणाला, वहिनी वहिनी, मी चुकलो चुकलो म्या. तू खरंच लक्ष्मी आहेस, मला सोडून तू जाऊ नकोस, नको. तशी आजारी मंजुळी अंगात हत्तीचं बळ आणून उठून बसली आणि आपल्या दिराकडे मोठ्या प्रेमानं पाहू लागली. जणू तिला स्वर्ग सुखाचा ठेवा मिळाला होता. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.